मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती वाहतूक कोंडी कशामुळे होते हे जिवंत चित्र पाहण्यासाठी आपण आता वसई हद्दीतील घोडबंदर या ब्रिजच्या जवळ आलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर महामार्गावरती कमीत कमी पाच ते सहा फूट लांब रुंदीचे असे खड्डे पडलेले आहेत आणि याच खड्ड्यांमुळे जे आहे या ठिकाणी प्रचंड अशी वाहतूक कोंडी होत आहे आणि याच वाहतूक कोंडीचा फटका जो आहे रुग्णांना बसत आहे आणि त्यांचे मृत्यू देखील होत आहेत. गुरुवारी एका दोन वर्षाच्या चिमुरड्याचा याच वाहतूक कोंडीमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली होती आणि त्यानंतर देखील महामार्ग प्रशासन असेल या ठिकाणचं याकडे कुठेही लक्ष देत असताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. या ठिकाणी सकाळपासून धीमा धीमा पाऊस होता आणि त्यानंतर पावसाच्या पाण्यानेच हे खड्डे भरलेले आहेत आणि याच खड्ड्यातून मार्ग काढत असताना वाहन चालकांना मोठा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल, काय परिस्थिती आहे महामार्गाची?
महामार्गाची परिस्थिती बघितल्यानंतर आमचं म्हणणं एकच आहे या जनतेचं की ज्या महिन्याला या म्हणजे वसई तालुक्यातला जो महामार्ग जातो त्याच्यामध्ये महिन्याला पन्नास लोक मृत्युमुखी पडतायत. तर ह्याचे जे महामार्गाचे प्रमुख आहेत टिपणीस, तर त्यांना नितीन गडकरी साहेबांनी हिंदुस्थानामधनं असा त्यांच्या गडकरी साहेबांचा रोल कुठे येतो की महामार्गाचा प्रमुख ते आहेत, तर गडकरी साहेबांनी काय स्पेशल असा काहीतरी अवॉर्ड करावा की बाबा वसई तालुक्यातील लोकांना जास्तीत जास्त कोण मारतो म्हणून त्याचा सत्कार करावा. आता तेवढंच आम्हाला आता बोलणं बाकी आहे.
सर, तुम्ही काय सांगाल, या महामार्गावरती कशी वाहतूक कोंडी होते आणि कसा फटका बसतो?
आता मोदका कुवाच आहे आमच्यासाठी, ही जत्राच आहे आणि रोजचा मोदका कुवा आहे. अनेक लोक मरण पावलेली आहेत आणि एवढे मयत होऊन सुद्धा प्रशासन कुठल्याही प्रकारचं जबाबदारी घेत नाही. इथे असलेले प्रोजेक्ट डायरेक्टर जे सुहास चिटणीस आहेत हे पूर्ण होल अँड सोल रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्या, कारण हे डायरेक्टर आहेत, केंद्र सरकारला हे प्रतिनिधित्व करतात इकडचं आणि त्यांच्या हाताखाली ती यंत्रणा आहेत. काय करायचं काही नाही करायचं, कॉन्ट्रॅक्टरवर कशी कारवाई करायची, ट्रॅफिक डायव्हर्जन कसं करायचं हे त्यांच्या हातात आहे. मात्र ते कुठल्याही मिटिंगला येत नाही, लुपाछुपी खेळत असतात प्रशासनाची, लोकप्रतिनिधींना खोटं भूलथापा करतात. म्हणून केंद्र सरकारचं ह्या प्रोजेक्ट डायरेक्टरवर कारवाई करावी आणि त्याच्यानंतर रिझल्ट पाहावा. कारण हे जेव्हापासून आले इकडे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झालेली आहे, व्हाईट टॉपिंगचं काम पूर्ण झालेलं नाही. खड्डे आता तुम्ही समा राष्ट्रीय महामार्गावर असे मोठे मोठे खड्डे आहेत, लाजा वाटल्या पाहिजेत. इकडूनच लोकप्रतिनिधी सगळे जातात, इकडूनच अधिकारी जातात, हे दिसत कसं नाही या लोकांना. म्हणून आमची एकच विनंती आहे का आम्हाला जे मारण्याचा डाव जो रचलेला आहे या महामार्गामध्ये, हा जर आम्हाला जर मारायचा असेल तर आम्हाला आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी. ही आम्ही नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे मन की बात आमची सांगणार आहोत. खरं म्हणजे आम्हाला जर राहायचं असेल एकतर आमचं इकडून स्थलांतर करून टाका आमच्या गावांचं, किंवा हा प्रोजेक्ट डायरेक्टर बदलून टाका. सुहास चिटणीस जे आहेत याला पूर्णपणे जबाबदार आहेत. आम्ही जबाबदारीने बोलतो. आम्ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना एकच विनंती करतो की ह्या सुहास चिटणीसवर कारवाई झालीच पाहिजे आणि येथील जे जे कार्य झालेले आहेत त्याला जबाबदार हे प्रोजेक्ट डायरेक्टरच आहेत.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर प- तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या ठिकाणी उमटत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण महामार्गाची दशा जर बघितली तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले आहेत आणि हे परिस्थिती जर बघितली तर वाहतूक कोंडी ही अ, ला- धीम्या गतीने सुरू आहे आणि याच अ, मा- मा- वाहतूक कोंडीचा सामना करत या वाहनधारकांना आपल्या इच्छुक स्थळी जावं लागत आहे. महामार्गाची दुरावस्था पाहता प्रशासनाने लवकरात लवकर यावरती लक्ष द्यावं अशी मागणी देखील जोर धरत आहे, परंतु प्रशासन याकडे का दुर्लक्ष करत आहे असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, वसई.